एखादी हाय प्रोफाईल केस असली की पोलीस किती वेगानं काम करू शकतात याचा प्रत्यय तानाजी सावंत यांच्या मुलाच्या प्रकरणात आला. तानाजी सावंतांच्या मुलाचं विमान यंत्रणेनं अखेर हवेतूनच माघारी फिरवलं आणि काल दुपारी 2 पासून सुरू असणारं अपहरण नाट्य अखेर लोहगाव विमानतळावर रात्री 9 वाजता संपलं. मात्र या सर्व प्रकरणामुळे पोलीस आणि विमानतळ प्रशासनाचे चांगलेच हाल झाले, चांगलीच धावपळ झाली, यंत्रणेवर नाहक ताण पडला. मात्र मोठ्यांच्या मुलांनी नेहमीच अशा चुका करायच्या आणि त्यांच्या घरच्यांनी आपल्या पदाचा, पैशाचा वापर करत यंत्रणेवर ताण आणायचा ही काही पहिलीच घटना नाहीये. याचा प्रत्यय पुण्यातील पोर्शे कार प्रकरणात देखील आला होता. त्याचबरोबर शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान या प्रकरणात देखील याच घटनेचा प्रत्यय आला होता. सर्वसामान्य घरातली एखादी व्यक्ती जर बेपत्ता झाली आणि त्या व्यक्तीचे नातेवाईक जर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला गेले तर पोलीस 24 तासानंतर ती तक्रार लिहून घेतात. सावंतांच्या प्रकरणात मात्र अवघ्या 5 ते 6 तासातच सगळी सूत्र फिरली, अवघी यंत्रणा कामाला लागली आणि बँकॉकच्या दिशेनं चाललेलं विमान हवेतूनच अखेर पुण्याच्या लोहगाव विमानतळावर लँड करण्यात आलं. घरातून रुसून न सांगता बँकॉकला जाणाऱ्या एका माजी मंत्र्याच्या लेकासाठी यंत्रणा कशी कामाला लागली आणि मोठ्यांची मुलं नेहमी अशा चुका करणार, मात्र त्याचा ताण यंत्रणेला कसा सहन करावा लागतो यावरच जरा एक दृष्टिक्षेप टाकूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. कालचा दिवस जर कोणी गाजवला असेल तर तो महाराष्ट्रातील मनी आणि मसल पॉवरसाठी ओळखले जाणारे शिंदे गटाचे माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या चिरंजीवाने. ऋषिराज सावंत माजी मंत्र्याचे चिरंजीव, वय वर्ष 32. घरात थोडीशी कुरबुर झाली आणि सावंत यांचे चिरंजीव डायरेक्ट चार्टर्ड फ्लाईटनं बँकॉकच्या दिशेनं निघाले. कंपनी म्हणून सोबत 2 मित्रही होते. मात्र मंत्री महोदयाला आपल्या चिरंजीवांच्या या बँकॉक ट्रिपबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्यामुळे त्यांच्या भाषेत ते वरी झाले, म्हणजेच टेन्शनमध्ये आले आणि त्यांनी आपल्या पदाचा वापर करत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री या सगळ्यांना फोन करत यंत्रणाच कामाला लावली आणि आपल्या लेकाची बँकॉक वारी अखेर रद्द केली. सुरुवातीला तर बातमी आली की मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झालं. मात्र जसजसं चित्र स्पष्ट होत गेलं तसतसं हे अपहरण नाहीये तर काहीतरी घरगुती वादातून हे सगळं होतंय असं स्पष्ट होत गेलं. संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन हे अपहरण नाही असं माजी मंत्री महोदयांनी स्पष्टच सांगितलं. दरम्यान स्वतः माजी मंत्री महोदय जातीनं या सगळ्या प्रकरणात लक्ष देत होते. त्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ या सगळ्यांना फोन केले आणि त्यांची मदत घेतली.
तर दुसरीकडे हाय प्रोफाईल केस आहे माजी मंत्र्यांच्या मुलाची केस असल्यानं पुणे पोलिसांनी अवघ्या काही तासांमध्येच ऋषिराज सावंत यांचा माग काढलाच. पण ऋषिराज सावंत यांचं बँकॉकला जाणारं विमान अर्ध्या वाटेतूनच माघारी फिरवण्यात आलं. हे विमान अंदमान निकोबारपर्यंत पोहोचलं होतं. ATCने चार्टर्ड प्लेनच्या वैमानिकांना विमान परत पुण्यात घेऊन येण्यास सांगण्यात आलं. त्यामुळे हे चार्टर्ड प्लेन आधी चेन्नईला नेण्यात आलं. तिथून हे विमान रात्री 9 वाजायच्या सुमारास लोहगाव विमानतळावर लँड झालं. हा सगळा घटनाक्रम एखाद्या चित्रपटाला शोभेल असा होता. एका शक्तिशाली नेत्याच्या मुलाला शोधण्यासाठी पोलीस यंत्रणा किती जलद पद्धतीने काम करू शकते आणि वेळ पडल्यास विमान हवेतूनही माघारी फिरू शकते याचा प्रत्यय या निमित्तानं आला. असाच प्रत्यय पुण्यातील पोर्शे कार प्रकरणात देखील आला होता. एका बड्या बिल्डरच्या 17 वर्षाच्या मुलानं नशेत दोन निष्पाप तरुण तरुणीचा बळी घेतला. नशेत असताना आपली लक्झरी कार चालवत असताना जोरदार धडक दिली. त्यामध्ये दोन निष्पाप जीव गेले. त्यानंतर मात्र तिथले स्थानिक आमदार बिल्डर पुत्राच्या मदतीला पोलीस स्टेशनमध्ये गेले. तिथं त्या दोन निष्पाप तरुणांचा जीव घेणाऱ्या मुलासाठी यंत्रणा चांगलीच कामाला लावली. त्या आरोपींना भूक लागली होती म्हणून पोलिसांनी पिझ्झा ऑर्डर केला अशाही बातम्या माध्यमातून आल्या. आरोपही झाले. मात्र याही प्रकरणात पोलीस यंत्रणा चांगलीच कामाला लागलेली दिसली. त्यानंतर त्या आरोपीला अटक झाली. मात्र 15 तासातच त्या आरोपीला जामीनही मंजूर झाला आणि केवळ 300 शब्दांचा निबंध लिहिण्याची शिक्षा त्यांना सुनावली गेली. एकूणच पैसा आणि पद बघून यंत्रणा कामाला लागते की काय, यंत्रणेवर दबाव येतो की काय, असेच प्रश्न या निमित्तानं निर्माण होतात. दरम्यान तिसरी घटना म्हणजे आणखी हाय प्रोफाईल असणारी बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खानच्या मुलाची गोष्ट. 2021मध्ये कॉर्डेलिया क्रूजवर समीर वानखेडे यांनी छापेमारी करत शाहरुखचा मुलगा आर्यन खानसह इतरांना अंमली पदार्थ बाळगणं, सेवन करण्याच्या आरोपातून अटक केली होती. त्यावेळी शाहरुखचा मुलगा ड्रग्ज प्रकरणात अडकल्यानं मोठा गदारोळ झाला होता. आर्यन खान हा ड्रग्ज प्रकरणात 25 दिवस तुरुंगात होता. या प्रकरणामुळे फक्त बॉलिवूडच नाही तर राजकारणही ढवळून निघालं होतं. आर्यन खानला अटक करणारे तत्कालीन NCBचे अधिकारी समीर वानखेडे देखील चर्चेत आले होते. दरम्यान त्याही वेळी यंत्रणेवर ताण आणला गेला. आता तर आर्यन खानला या सगळ्या प्रकरणातून क्लीन चिट मिळाली आहे. तुरुंगात असतानाही शाहरुखच्या मुलाची चांगलीच बडदास्त ठेवल्या गेली होती. त्याही बातम्या त्यावेळी माध्यमात चर्चिल्या गेल्या. दोन निष्पाप तरुणांचा जीव घेणाऱ्या बिल्डरच्या मुलाला त्याने एवढा मोठा गुन्हा केलेला असतानाही त्याला यंत्रणा पिझ्झा आणून देते. बॉलिवूड स्टार शाहरुख खानचा मुलगा ड्रग्ज प्रकरणात अडकतो, तो जेलमध्ये असतो, त्यावेळी जेलमध्ये त्याची बडदास्त ठेवली जाते. तर इकडे मंत्री महोदयाचा मुलगा बँकॉकसाठी निघतो तर सगळी यंत्रणाच कामाला लागते आणि अवघ्या 4 तासात सगळी सूत्र हलतात आणि अखेर बँकॉकला निघालेलं विमान पुण्याच्या विमानतळावर लँड होतं.
या सगळ्या घटनांवर दृष्टिक्षेप टाकल्यास एवढंच लक्षात येतं की हाय प्रोफाईल केस असेल तर यंत्रणा कामाला लागते. मात्र या बड्या बापाची मुलं घोळ घालतात, गोंधळ करतात, समस्या निर्माण करतात, चुका करतात, मात्र त्या सगळ्या निस्तरण्याचा ताण हा यंत्रणेवर येतो. जी यंत्रणा खरं तर सर्वसामान्यांसाठी असते, अशा हाय प्रोफाईल केसमध्ये यंत्रणा नाही तितकी तत्परता दाखवते. एवढी तत्परता जर यंत्रणेनं सर्वसामान्यांसाठी दाखवली तर सर्वसामान्यांचे अनेक तास वाचतील, अनेक प्रश्न सुटतील, हे मात्र नक्की. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.